थंडगार हवेसाठी प्रसिद्ध असलेलं महाबळेश्वर शहर सध्या उकळतंय ट्रॅफिक जामच्या समस्येत. महाबळेश्वर शहरात दरवर्षी लाखो पर्यटक दाखल होतात. मात्र यावर्षीच्या गर्दीने VennaLake मार्केट परिसरासह शहरातील मुख्य पर्यटन स्थळांवर ट्रॅफिक जामचं मोठं संकट निर्माण केलं आहे. पर्यटक तासनतास वाहनांमध्ये अडकलेले असून पोलीस यंत्रणा मात्र थातुरमातुर उपायांवरच समाधान मानत आहे. कोणतीही ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना न केल्यामुळे या समस्येने आता गंभीर वळण घेतलं आहे. स्थानिक नागरिकांपासून ते पर्यटकांपर्यंत सर्वांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. महाबळेश्वरसारख्या पर्यटन केंद्रात इतकी बेसावध यंत्रणा का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय.
महाबळेश्वरमध्ये आलेलो आहे. इथे कोणत्याही प्रकारचे पोलीस बंदोबस्त नियोजन नाही आहे. काय अतिशय गचाळ काम चालू आहे. आम्ही आत्ता खूप म्हणजे पैसे वगैरे घालून इथं खर्च करून पर्यटक येतात आहे, पण इथं आमची कोणतीच प्रकारची सोय नाही. कमीत कमी 4 तास ट्रॉफिकमध्ये आत्ता आम्ही अडकलेलो आहे आणि खूप ट्रॉफिक आहे. रस्त्यांची सोय पण नाही इथे. आम्ही अख्ख्या 4 तास झाले रोडला पाहतोय, एकही हवालदार नाही का कोणतं कर्मचारी नाही आहे.
ट्रॅफिक जाम होते. पेट्रोल पंपापासून ते लेकच्या पार्किंगला गाड्या घुसते, तिथं प्रॉब्लेम होतो आणि पेट्रोल पंपावर लाईन लागते, त्याच्यामध्ये तिथे अडचण होते. त्याच्यामध्ये दोन्ही साईडची ट्रॅफिक जाम होते.
काय तुमचं काय प्रतिक्रिया, काय मागणी आहे?
काय वन वे वगैरे केला पाहिजे पोलिसांनी काहीतरी.
पोलीस यंत्रणा सतर्क आहे का?
आहे, दिसती पण एवढी पाहिजे अशी नाही वाटत.
प्रत्येक शनिवार रविवार ट्रॅफिक जामच्या समस्येला सामोरं जाण्याची वेळ पर्यटकांना येते. सध्या उन्हाळी हंगामाचा शेवटचा शनिवार रविवार येतोय. अशातच महाबळेश्वरचे रस्ते मुक्त श्वास कधी घेणार, असा सवाल पर्यटकांकडून उपस्थित होतोय.